सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये,
एकतीसशे.
एकतीस बाबूशेठ दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये, एक हजार पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीसशे एकवीसशे रुपये एकोणीस उलटी दो सोळा सतरा अठरा एकोणीसशे रुपये, एक दोन हजार एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे बी बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये म्हण बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे पावणे पंचवीसशे पंचवीसशे रुपये, सव्वा साडे साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस बी पंधरा दोन हजार रुपये, पाचशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीस सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये बाबूशेठ अठरा दोन हजार एकवीस बावीस बावीसशे रुपये, दोन हजार बावीसशे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, बारा तेरा चौदा पंधराशे रुपये, दोन हजार बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये की आर दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस की आर दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, दोन हजार बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ सतरा अठरा एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे जे की बारा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, दोन हजार एकशे रुपये, चोवीसशे रुपये, बारा तेरा तेराशे रुपये, सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, वीसशे रुपये, या तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये, दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, एक हजार तेराशे तेराशे रुपये, सोळा सतरा अठरा अठराशे एकोणीसशे रुपये रुपये सव्वीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये यल बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस एक हजार पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये बाबूशेठ बारा पंधरा बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सोळा सतरा अठरा दोन हजार रुपये, बारा तेरा चौदा पंधराशे रुपये, दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये बी सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार बाबूशेठ पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस सीएम सत्तावीसशे रुपये, पंचवीसशे सव्वीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे बाबूशेठ बावीस तेवीसशे रुपये, तेवीसशे बी एक हजार दोन हजार बावीसशे रुपये, बावीसशे एकवीसशे रुपये रुपये बावीसशे बावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये बावीसशे तेवीसशे रुपये तेवीसशे बी ए सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस सव्वा बावीस साडे बावीसशे रुपये भावाडे गोल्डा हे दोन बावीस तेवीसशे रुपये तेवीस पण तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये बारा बावीसशे बावीसशे मान हे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे रुपये आणि पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार बावीसशे बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये बावीस तेवीस गोल्टी काढायला सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये पण दोन हजार बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये हे दोन हजार बावीसशे रुपये हे दोन हजार अठरा एकोणीस दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे बावीस साडे सत्तावीसशे रुपये तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे एक हजार रुपये अकराशे रुपये सोळा सतरा अठरा रुपये दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे रुपये बावीसशे पण बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये सीएम एक हजार बाराशे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतराशे दोन हजार रुपये एकवीसशे एम बारा तेरा चौदा पंधरा बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये शे अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पाचशे.